आपल्या सर्वांचं Varsha Diwase Mangalwedha या युट्यूब चॅनलमध्ये. तर मी आता सध्या चालली आहे हळदीसाठी आणि ती हळद कुणाची आहे तर देवाच्या हळदीसाठी चालली आहे. च्या मामाच्या घरी देवाच्या हळदी लागतात आणि सध्या जो देवाचा जग आहे ना तो त्या ठिकाणी येणार आहे, त्या ठिकाणी. मग तेथून ते आमच्या मामाच्या घरी जायचं आहे. पूर्ण तयारी केलेली आहे, हे सगळं चटे बिटे आसन सगळं. इकडं आमच्या मामाची पोरगी वाट बघत बसली आहे देव कधी यायचा. आणि इकडं हा सोहम तो त्या टमटम मध्ये बसून देव आलेला आहे, देवाचा जग सगळा देवा. सो देवाला आता उचललेला आहे. आता मंदिरात एकदा आरती होईल आणि त्यानंतर आमच्या मामाच्या घरी देवाच्या हळदी लागतील. आता पहिल्यांदा इथं आरती होईल आणि त्यानंतर मग आमच्या मामाच्या घरी देवाच्या हळदी लागतील. काय आहे इथं बोललं. सध्या पूजा चालू आहे आणि त्यानंतर मग आज आरती होईल आणि मग मामाच्या घरी देवाच्या हळदी लागतील. आणि आता सध्या देवीला पण नैवेद्य दाखवायला लागले. देवीची पूजा आणि देवीला नैवेद्य दाखवून झालेला आहे. आणि आता सध्याला सगळेजण पाया पडलेत आणि इकडं आमच्या पप्पांनी महादेवाच्या पिंडीची पूजा केलेली आहे. आणि आता इथं देवीची आरती होईल आणि मग आम्ही लगेच जाऊ देवाच्या हळदी लागण्यासाठी आमच्या मामाच्या घरी.
सारखे देवीची पूजा झालेली आहे आणि आता देवीचा जगाला आणि दे देवीला आता हलगी वाजत गाजत आमच्या मामाच्या घरी नेलं जाते आणि तिथं एकदा अजून एकदा पूजा होईल, मग हळ हळद लागेल आणि मग बाकीचे कार्यक्रम होतील.
सगळं पाणी वाटायचं. माझ्या हळद लावा नवरी झाली राती, देवीला माझ्या हळद.
तर मित्रांनो, देवीचं आगमन आमच्या मामाच्या घरी झालेलं आहे आणि देवीची प्रतिष्ठापना पण झालेली आहे आणि आता बाकीचे कार्यक्रम होतील, तर लगेच पाहू आपण. तर देवीच्या स्वागतासाठी अशी सुंदर अशी रांगोळी आम्ही काढलेली आहे आम्ही आणि बाकीच्या कार्यक्रमाची तयारी आणि लगबग चालली. हळदीची लगबग कशी असते ना प्रत्येक माणसाच्या आयुष्यात, कशी प्रत्येक मनुष्याच्या आयुष्यात कशी हळ हळदी किंवा लग्न समारंभाची जशी लगबग असते, तशी आमच्या इथं देवीच्या हळदीची लगबग कशी असते आमच्या मामाच्या घरी आपण पाहूया. चला पाहू मग. सर्व वऱ्हाडी मंडळी हळदीसाठी हळदीच्या कार्यक्रमासाठी जमलेले.
फायनली देवाच्या हळदी लागून झालेले आहेत आणि आता सध्या आम्ही सगळेजण काम करून सगळे पूजा बिजा झाली आहे आणि आता सध्या आम्ही प्रसाद घेत आहोत. आणि आमची दिदी जेवण वाढायला दमला काम करून. मजा आली का?
आली.
काय आली सोमला आली.
तर मंडळी, पुन्हा लवकरच भेटू. Thanks for watching.